मध्ये सर्वांनी शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार यांनी सर्वांनी मराठा समाजाला दगा दिला. 4 ते 5 वेळेस जरांगे दादांना 4 ते 5 वेळेस आश्वासन दिलं आणि खोटा बोलण्याची त्यांची किती वृत्ती आहे. प्रशासनाला सुद्धा एवढी माझी विनंती, आम्हाला पाठिंबा द्या. आणि एक विशेष म्हणजे फडणवीस सरकार आणि शिंदे सरकार हे गद्दार सरकार आहे. ज्यांना अशोक चव्हाण यांनी घोटाळा केला, यांना हे चालतात, भुजबळनं घोटाळा केला, यांना हे चालतात आणि मराठ्याला आरक्षण देणं चालत नाही. मराठा किती शांततेच्या मार्गाने चालतात हे बघून घ्या. कोणती गाडी आणि अंबरनाथ जाण्यासाठी आणि मुलांना जाण्यासाठी शांततेच्या मार्गाने हे रस्ता बनवून देतात आणि आमच्यासाठी कोणी लढत नाही. शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार ही बेमान सरकार आहे. आजपर्यंत भाजप सरकारने 5 वर्ष आलं मराठा समाजाच्या काही कैवाली नाही. माझ्यावर मराठा समाजातर्फे माझ्याकडे 7 लाख रुपये कर्ज आहे, हा? आणि मराठा समाज म्हणतो, शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार म्हणतात 10% आरक्षण दिलं. हे आरक्षण आम्हाला मान्य नाही आहे.
मान्य नाही, मान्य नाही.
प्रत्येक मराठा समाजावर 10-10, 15-15 लाख रुपये कर्ज आहे आणि मराठा समाज शेतकरी आहे आणि कुणबी पण आहे, पण ओबीसी मध्ये आरक्षण आम्हाला पाहिजे, हे आमच्या हक्काचं आहे. कारण की ही जागा फटक्याची सरकार आहे, घोटाळेबाज लोकांना घेतात आणि आम्हाला मराठा समाजाला घेत नाही. आरक्षण आम्हाला पाहिजे ओबीसी मधून. आम्हाला हे 10% मान्य नाही आहे. शासनापर्यंत माझी कळकळीची विनंती आहे की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे. आम्हाला हे 10% मान्य नाही आहे. आम्हाला फक्त 50%च्या खालचं आरक्षण पाहिजे.